ज्या पद्धतीने प्रकाश आला की अंधार निघून जातो, हवा आली की उष्णता निघून जाते, त्याचप्रमाणे भगवंतांचे चांगले विचार जर तुम्ही ऐकले आणि त्यांना नक्कीच तुमच्या कृतीमध्ये आणि मनामध्ये उतरवले की मग मात्र तुमचे प्रत्येक वाईट विचार आपोआप निघून जातात, हे नक्कीच खरे. मित्रांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्हालाही प्राप्त करायचे असतील तर तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या संदेशाला लाईक करून कमेंट करा. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. प्रत्येकाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, नक्कीच तुम्हाला प्रत्येक गोष्टी प्राप्त करण्यासाठी प्रत्येक वेळी वाईट परिस्थितीतून नक्कीच जावे लागते. माझ्या प्रेमळ भक्ता, मी आज तुला हा संदेश पाठवलेला आहे, म्हणून कोणत्याही स्थितीत कोणत्याही क्षणी माझा आजचा हा प्रेमळ आणि गोड संदेश तू अजिबात दुर्लक्ष करू नको, कारण हा संदेश तुझ्यासाठी भरपूर प्रमाणात चांगला संदेश नक्कीच आहे. नक्कीच बाळूमामांची केलेली कोणती सेवा कधीच वाया जात नसते बरं. प्रत्येक सेवेचे फळ हे आपल्याला गुरुमाऊली देतच असतात. काही वेळेस उशीर होईल पण सेवेचे फळ हे मिळणारच आणि उत्तमच मिळेल बरं का. निस्वार्थी वृत्तीने गेलेली सेवा भगवंत नक्कीच भगवंतांसाठी खूप प्रिय असते. ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवायची असते. मित्रांनो, प्रत्येकाला लक्षात ठेवायची आहे, प्रत्येक वेळी भगवंत आपल्यासोबतच असतात, फक्त ते आपली परीक्षा मात्र भरपूर वेळा घेतात. हे नक्कीच खरे आणि नक्कीच सत्यही आहे. आजचा हा बाळूमामांचा संदेश तुमच्याही समोर आलेला असेल तर तुमच्याकडे जितकाही शिल्लक वेळ आहे तितका वेळ मात्र तुम्ही हा संदेश ऐका, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गोष्टी समजून जातील. माझ्या प्रेमळ भक्ता, नक्कीच हा संदेश एक लक्षात ठेव. प्रत्येक गोष्ट मनासारखी झाली तर आनंद नावाच्या शब्दाला किंमत राहिली नसते. ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. म्हणून प्रत्येक गोष्टी कुणाच्या मनासारख्या होत नसतात, पण जी गोष्ट तुझ्यासाठी उत्तम आहे ना, ती प्रत्येक गोष्ट मी तुला नक्कीच देईन. फक्त तू नक्कीच पूर्णपणे विश्वास ठेव की मी प्रत्येक अशक्य गोष्टी देखील शक्य करीन. ही सृष्टी बाळूमामांची आहे. बाळूमामांनी नक्कीच बाळूमामांना ही सृष्टी अजून सुंदर करायची आहे. या पृथ्वीवरील मानवाचे जीवन सोपे व सुटसुटीत नक्कीच करायचे आहे. बाळूमामांची नक्कीच तुम्ही भक्ती करा आणि त्यांचे भक्त व्हा आणि या नक्कीच मामा हुकुमाचे पालन करण्यासाठीच संसाराच्या महापुरात उडी घेतली आहे. या पृथ्वीवर आलो आहोत आपण बाळूमामांचे कार्य करण्यासाठी पृथ्वीवर आलो आहोत. आपल्याला फक्त आपल्या जीवनातील पात्र उत्कृष्ट करायचे आहे. अनन्य भक्ती आणि अतूट अभेद्य श्रद्धेचे भावनेने भरलेले नक्कीच आपले कर्म करायचे आहेत. ही गोष्ट प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायची असते. मित्रांनो, आई संस्कार देते, वडील प्रत्येकाला धैर्य देतात, गुरु ज्ञान देतात आणि नक्कीच balumama जगण्याचा मार्ग प्रत्येकाला दाखवत असतात, हे मात्र नक्कीच सत्य आहे आणि नक्कीच पूर्णपणे ही गोष्ट खरीही आहे. मित्रांनो, प्रत्येकाला लक्षात ठेवायचे, एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं तुम्ही मनावर लावून घेऊ नका, कारण या जगात असं कोणीच नाही ज्याला सगळी लोकं चांगले म्हणतील. अर्थातच जर मनासारखी गोष्ट झालेली नाही तर देव नक्कीच लोक देव बदलतात, माणसं तर सोपी गोष्ट नक्कीच आहे. ही गोष्ट समजून घ्या. आयुष्यात कोण कसं वागलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा त्यातून तुम्ही काय शिकलं हे तुमच्या डोक्यात घेऊन आयुष्यात तुम्ही पुढे जा, हे तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येणार नाही ते मात्र तुम्ही स्वीकारा, जे स्वीकारता येत नाही त्यापासून मात्र तुम्ही दूर जा. पण स्वतःला नेहमी आनंदी ठेवा, स्वतःला नेहमी नक्कीच तुम्ही खुश ठेवा, हे तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. उत्साह आयुष्याचे सोने करणारा परीस आहे, हे नक्कीच खरे. मित्रांनो, खरे तर मैत्रीत कोणतीही कुंपण नक्कीच नसावं, मात्र आधारयुक्त मर्यादाचं एक मोकळं अंगण नक्कीच असावं, हे नक्कीच खरे. चालणं अंतर ठेवून असावं, पण बोलणं अंतर ठेवून नसावं, कारण जीवनातून गेलेले दिवस कधीच परत येत नाही. ही गोष्ट मात्र शेवटी सत्यच. नको त्या ठिकाणी मनमानी केली की हव्या त्या ठिकाणी तडजोड करावी लागते माणसाला, हे नक्कीच खरे. आयुष्य जगताना नक्कीच पूर्णपणे खच्चीकरण करणाऱ्या लोकांपेक्षा साथ व स्फूर्ती देणाऱ्या लोकांसोबत तुम्ही चालत राहा. नक्कीच अशक्य ही शक्य गोष्टी एका क्षणात होऊन जाईल, हे मात्र नक्कीच खरे. लोक काय म्हणतील याचा विचार कधीच करू नको भक्ता, कारण तुझे आयुष्य तुला जगायचं आहे, लोकांना कधीच जगायचं नाही. ही गोष्ट मात्र प्रत्येकाने नक्कीच पूर्णपणे लक्षात ठेवली पाहिजे. मित्रांनो, प्रत्येक काळी दुःख आले तर तुम्ही भगवंतांचे नामस्मरण करा, कारण ज्याच्या मनी असेल भगवंतांचे नाम तो असेल आनंदात कायम आणि सदा. नक्कीच हे देखील खरे. आजचा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका आणि आत्ताच कमेंट करा, देव आम्ही तुमचं बाळ आहो. मित्रांनो, प्रत्येकाला वाटत असतं की नक्कीच जीवनामध्ये आपल्या संकटे आहेत, पण जर तुम्ही बाहेरची दुनिया पाहाल तर तुमच्यापेक्षा जास्त संकटे इतरांना आहेत असे तुम्हाला दिसून येईल. म्हणून भगवंतांनी तुम्हाला जसं ठेवलं आहे तसं उत्तमच ठेवलेले आहेत, हे तुम्ही समजून चला आणि आनंदी राहा. चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध हा कमी कधीच होत नसतो. म्हणजे ज्याचे कर्म चांगले असते तो कधी संपत नसतो, हे मात्र अंतिम सत्य आणि खरं सत्य आहे. मित्रांनो, भगवंत ज्या लोकांना धन दौलत कमी देतो त्या लोकांना मन मात्र मोठं देतो आणि साथ मात्र कायम देतो. ही गोष्ट नक्कीच सत्य आहे. अनेक वेळा चांगले क्षण किंवा आशीर्वाद कठोर प्रसंगाच्या वेशभूषेत येतात, हे देखील खरे. मित्रांनो, प्रत्येक वेळी तुम्हाला वाटत असेल की आपण भगवंतांची भक्ती करतोय, नक्कीच आपलं जीवन आनंदी होईल, तर नक्कीच तुमचे हे विचार चांगलेही आहेत आणि नक्कीच पूर्णपणे खरेही आहे. मित्रांनो, प्रत्येकाला लक्षात ठेवायचे, तुम्हाला जीवनामध्ये कायमस्वरूपी भगवंतांचे नाम हे निस्वार्थ मनाने घ्यायचे आहे. निस्वार्थ मनाने केलेली भगवंतांची सेवा कधी व्यर्थ जाणार नाही, हे मात्र अंतिम सत्य आहे आणि खरं सत्यही नक्कीच आहे. नक्कीच प्रत्येकाला लक्षात ठेवायचे, ज्या पद्धतीने बागुळीचं मन किती निरागस असतं, सुकल्यावरी गंधाला घट्ट बिलगून असतं, कुणी पानात ठेव कुणी मनात ठेवा, नक्कीच दरवळत राहणं ते कधीच विसरत नसतं, हे मात्र अंतिम सत्य नक्कीच असतं. नक्कीच अंधाऱ्या पूर्णपणे अंधारल्या रात्री कशा गांधळ्या दाही दिशा, नक्कीच पूर्णपणे ही काय जादू पूर्णपणे झाली ही कोणती म्हणून पूर्णपणे नशा, नक्कीच हे देखील अंतिम सत्य आहे. मित्रांनो, आजचा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका आणि आत्ताच कमेंट करा. नक्कीच भगवंत आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवतो. भगवंतांचे प्रत्येक निर्णय हे प्रत्यक्ष आपल्यासाठी भरपूर प्रमाणात चांगले असतात. फक्त आणि फक्त आपल्याला त्यांच्यावरती मात्र भरपूर जास्त प्रमाणात विश्वास ठेवायचा असतो, हे नक्कीच खरे. मित्रांनो, जितके दुःख सध्या तुम्हाला येत आहेत त्यापेक्षा जास्त सुख हे तुम्हाला येणार आहेत. फक्त तुम्ही संयम ठेवा, कारण प्रत्येक चांगल्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी अनेक वेळाही माणसाला वाईट गोष्टीतून व नक्कीच वाईट वेळेतून पूर्णपणे जावे लागते. ही गोष्ट मात्र नक्कीच सत्यही आहे आणि खरीही आहे. ज्या ज्या ठिकाणी वाटेल सर्व अशक्य त्या त्या ठिकाणी भगवंत करतील सर्व गोष्टी एका क्षणात शक्य. नक्कीच बाळूमामा सांगतात, माझ्या भक्तांचा खटला हा माझ्याच न्यायालयात चालतो. माझ्या न्यायालयात खोट्याला अजिबात जागा नाही. मी माझ्या खऱ्या भक्तांवर कधीच अन्याय होऊ देत नाही. ही मात्र गोष्ट नक्कीच खरी आहे. बाळा, आम्ही तुझ्यासोबत असताना तू घाबरतो कशाला? आम्ही पाठीशी नेहमी नक्कीच आहोत तुझ्या. एवढी गोष्ट मात्र तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. जास्त विचार करण्यापेक्षा तुम्ही जास्त चांगले काम करा, तुम्हाला त्याचे फळ उत्तमच मिळेल. माणूस कामाने नाही तर विचाराने थकतो, ही गोष्ट देखील खरी आहे. बघू प्रत्येकजण किती नक्कीच आपली चेष्टा करतं ते असं प्रत्येकजण म्हणतं, पण लक्षात घ्या, तुम्ही या प्रत्येक गोष्टीचे असे विचार करत असाल तर अजून त्या गोष्टी तुमच्यासोबत त्यापेक्षा वाईट होतील, हे मात्र नक्कीच सत्य, ते पण अंतिम सत्य आहे. मित्रांनो, प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे की जीवनामध्ये किती दुःख आले तरी सुख हे भगवंत आपल्याला नक्कीच देतील, पण तुम्हाला त्यांचे नामस्मरण मात्र निस्वार्थ मनानं करायचं नक्कीच आहे. अशक्य ही शक्य करतील भगवंत, फक्त निस्वार्थ मनाने मात्र नक्कीच आपल्याला त्यांची सेवा करायचं आहे. हा संदेश पुढे नक्कीच ऐका आणि आत्ताच हा संदेश प्रत्येकाकडे शक्य मग नक्की शेअर करा. नक्कीच लक्षात घ्या, जीवन नक्कीच पूर्णपणे अवघड आहे, पण अशक्य कधीच नाही. या गोष्टीचे प्रत्येकाने भान ठेवायचे असते. नक्कीच प्रत्येकाला वाटत असते की आपले जीवन आनंदी जावं, पण आनंदी जीवनासाठी प्रत्येकाला चांगले कर्म देखील करावे लागतात. बुद्धीला सत्याकडे, भावनाला माणुसकीकडे, शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे भक्ती मार्ग आहे. ही गोष्ट देखील तितकीच खरी. डोळे तर जन्मतच मिळालेले असतात, कमवायची असते ती म्हणजे नजर. चांगल्यातले वाईट आणि वाईटातले चांगले ओळखण्याची, हे नक्कीच खरे. प्रत्येकाला आनंदी ठेवणे आपल्या जरी हातात नसले, पण प्रत्येक परिस्थितीत प्रत्येकासोबत आनंदी राहणे हे मात्र आपल्या हातात आहे. जेव्हा तुम्हाला हा आजचा दिवस आनंदी आणि नक्कीच आनंददायी लाभायचा असेल तर तुम्हाला भगवंताचे नामस्मरण हे नक्कीच सकाळ सकाळी करायचे. आयुष्यात खूप माणसे भेटतात, नक्कीच पूर्णपणे वाऱ्याच्या झुलकेप्रमाणे नक्कीच आपल्या आयुष्यात येतात आणि जातातही, पण काही अशी असतात ती मनात जागा घेतात. हीच गोड माणसे जीवनाचा अर्थ सांगतात, ओठांवर हसू खुलवतात आणि अश्रूही एका क्षणात पुसतात. कधी हक्काने चेष्टा मस्करी करतात तर कधी मध्येच भावनिक होतात, पण हीच माणसे अशी असतात जी या नक्की जगात आपली असतात. हे मात्र सत्य, अंतिम सत्य आहे. मित्रांनो, प्रत्येक वेळी लक्षात ठेवा, नक्कीच तारा बनण्यासाठी तुम्हाला चमकवावे लागते. तुमचा रस्ता तुम्हीच निवडा आणि अंधाराला अजिबात घाबरू नका, कारण अंधारातच तारे जास्त चमकत असतात. जर उजाडात तारे चमकतील असं तुम्हाला एखाद्याने सांगितले तर तुमचा विश्वास बसणार नाही. म्हणून लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी तुम्हाला जीवनात अंधकार येतो, अंधार होतो संपूर्ण जीवनामध्ये, तेव्हा तो जे क्षण असतो तुमचा चांगला काहीतरी नक्कीच होण्याचा व अद्भुत गोष्टी प्राप्त होण्याचा. यशस्वी माणूस तोच असतो जो दुसऱ्याने मारलेल्या दगडापासून स्वतःचे घर उभे करू शकतो. म्हणून लक्षात ठेवा, जर एखादा तुम्हाला दगड मारत असेल किंवा एखादा तुम्हाला नक्कीच वेगळ्या पद्धतीने बोलत असेल तर तुम्ही अजिबात नाराज होऊ नका, कारण जिथे असेल निंदा तिथेच असेल तुमची किंमत. म्हणजे लक्षात ठेवा, यशस्वी होण्यासाठी तुम्हाला निंदा देखील सहन करावे लागेल. याशिवाय यशस्वी माणूस नक्कीच होऊ शकत नाही, हे मात्र खरे. जर लोक एखाद्या गोष्टीला अशक्य म्हणत असतील तर ती गोष्ट त्यांच्यासाठी अशक्य असेल, पण तुमच्यासाठी अजिबात अशक्य नाही. ही गोष्ट तुमच्या मनाला सांगा. प्रेमळ भक्ता, आयुष्यात वादळ हा तुझा मार्ग बिघडवण्यासाठी येतात असं कधीच नसतं, तर काही वादळे तुझा मार्ग हा साफ करायला देखील येतात. ही गोष्ट प्रत्येकाने तुला नक्कीच लक्षात ठेवायची आहे. स्वतःची मेहनत स्वतःलाच करायची असते, कारण दुसरे कोणीच तुम्हाला मदत करणारा नक्कीच नसतो. जेवढ्या कष्टाने तुम्ही काम कराल तेवढाच आनंद तुम्हाला काम झाल्यावर मिळेल, हे देखील खरे. कधी कधी नंतरचा अर्थ कधीच नाही असा होतो बरं. म्हणून जे काय करायचे आहे ते या क्षणापासून कर. स्वप्न बघ आणि स्वप्न साकार कर. आम्ही तुझ्या पाठीशी आहो. मित्रांनो, नक्कीच प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे, जे प्रत्येक लोक आळशी असतात त्या आळशी लोकांच्या पाठीशी भगवंत कधीच नसतात, हे नक्कीच खरे. आयुष्यात दोन गोष्टी वाया जाऊ देऊ नका, अन्नाच्या कणाला आणि आनंदाच्या क्षणाला. या दोन गोष्टी वाया गेल्या की मग मात्र जीवन नक्कीच आनंदी होत नाही, तर दुःखी होतं. असंख्य प्रयत्न करूनही जेव्हा काहीच हाती लागणार नाही तुझ्या, तेव्हा एक गोष्ट निश्चित पूर्णपणे हाती लागते, ती म्हणजे अनुभव. आणि हाच अनुभव तुला जीवनामध्ये यशस्वी करत असतो आणि पुढील नक्कीच जीवन कसे जगायचं हे मात्र एका क्षणात नक्कीच सांगून टाकतो. माणूस बदलत नाही, बदलते ती त्याची परिस्थिती, पण कायम राहते ती म्हणजे मैत्री. नक्कीच देवाने आयुष्यात मित्रच असे पाठवलेत की त्यांच्यामुळे आयुष्यातील सगळी दुःख संपली आहेत, हे नक्कीच खरे. मित्रांनो, नशिबात असलेले प्रेम नक्कीच आणि गरिबासोबत केलेली मैत्री आयुष्यामध्ये कधीच धोका देत नाही, हे देखील अंतिम सत्य आहे. मुक्तीसारखी तीव्रता नाही, आनंदासारखा आनंद नाही, लोभासारखा आजार नाही व उदारतेसारखा धर्म नाही. कल्पनेवर पायासारखा दुसरा कोणताही धर्म असू शकत नसतो. लालसासारखा दुसरा शत्रू देखील नाही, कृपासारखा दुसरा कोणताही छाटणी नाही, तसेच आनंदाच्या बरोबरीने विपुलता देखील नाही, हे देखील तितकंच खरे. प्रेमळ भक्ता, घराची योग्य योजना आणि घराची भव्यता आहे. तृप्ती ही घराची लक्ष्मी असते. तृप्ती घराची महती आहे. अनुकरणी नक्कीच स्वभाव म्हणजे घराचे शिखर असते व शेजारपण घराचा आनंद आहे. ही गोष्ट प्रत्येकानं लक्षात ठेवायची असते. मनुष्याला प्रथम मानव असल्याशिवाय त्याला कोणताही धर्म नसतो. अनुकूलपणे वागणे हा प्रत्येकाचा धर्म मात्र आहे. त्यामुळे प्रत्येकाने सहानुभूतीने वागले पाहिजे, हे प्रत्येकासाठी चांगली गोष्ट आहे. महान विचार, सकारात्मक भावना आणि स्वीकार्य आचरण हे जीवनाचे खरे विपुलता नक्कीच आहे. मित्रांनो, खरे यश मिळवण्याचा मुख्य सर्वात आदर्श म्हणजे इतरांना यशस्वी होताना पाहण्याची तुमच्यामध्ये क्षमता असली पाहिजे. म्हणजे लक्षात ठेवा, जर तुमच्या जवळचाच व्यक्ती यशस्वी होत असेल तर नक्कीच तो यशस्वी होत आहे हा पाहताना तुम्हाला आनंद देखील झाला पाहिजे. यातच तुमचं यश दडलेलं आहे. तुम्ही त्याला पाहण्याचा प्रयत्न करा आणि संस्कार आणि विश्वास जो साध्य करतो तो माणूस असतो आणि जो साध्य करत नाही तो मात्र प्राणी असतो. लक्षात ठेवा, आज ज्याच्याकडे तुमच्यासाठी वेळच वेळ आहे, एक दिवस तेच बोलतील की वेळ नाही माझ्याकडे आता तुझ्यासाठी. म्हणून तुम्हाला जास्त वेळ तुम्हाला स्वतःसाठी द्यायचा आहे, कारण तुम्ही जितका वेळ दुसऱ्याला द्याल तितकं तो तुम्हाला वेळ देणार नाही. नक्कीच हे अंतिम सत्य आणि खरं सत्य प्रत्येकानं लक्षात ठेवायचे. जर कोणी तुम्हाला तुमची चूक असून तुम्हाला स्वतःहून सॉरी बोलत असेल तर समजून जा की त्याच्यावरून जास्त प्रेम तुमच्यावर दुसरं कोणीच नाही करू शकत, हे नक्कीच खरे. फक्त मोठ्या मोठ्या गोष्टी करणं हे आजकाल सर्वात मोठी बिमारी बनली आहे. जगा पण कोणता नक्कीच जगा पण कोणता तरी मोठ्या कारणासाठी जगा, नाहीतर तुमचं जगणं हे जगणं नाही बरं का. ही गोष्ट देखील खरी आहे. तुम्हाला जर जीवनात सुखी राहायचे आहे तर सुख बाहेर नाही, स्वतःमध्ये शोधा, ते नक्कीच तुम्हाला मिळेल आणि नक्कीच तुम्हाला सापडेल, हे देखील खरे. सुख हवेच असेल तर ते सुख प्राप्त करण्यासाठी तुम्हाला प्रत्येक काळी नक्कीच चांगले कर्म करायचे आहेत. जेव्हा लोक बोलतात ना, तू हे काय करत आहे, तू हे नाही करू शकत, तर बस एक मस्तशी स्माईल द्या, ते स्वतः जळून जळून खाक होतील. ही गोष्ट देखील नक्कीच लक्षात ठेवायचे. जीवनात जे काही होते ते तुमच्या चांगल्यासाठीच होत असते, फक्त त्यात ते चांगली गोष्ट तुम्हाला बघता आली पाहिजे, हे नक्कीच खरे. आणि हे नेहमी लक्षात व ध्यानात ठेवा, की इंद्रधनुष्य नेहमी पाण्यातच निघतो, तसंच आपल्यातला खरा व्यक्ती पण कठीण वेळात निघतो, हे देखील खरं आणि सत्य आहे. मित्रांनो, आपले जीवन हे मन भरून आणि जसं जगायचं तसं जगा, नाहीतर ते संपून पण जाणार आणि तुम्हाला कळेल पण नाही, नक्कीच कळणार पण नाही, हे मात्र खरे. या संपूर्ण ब्रह्मांडात तुम्हाला नावं ठेवणारे लोकं खूप असतील, पण त्यांना कधीच काही बोलू नका, कारण नाव तोच ठेवतात जे तुम्हाला त्याच्यावरून मोठा समजत असतो. हे देखील तितक्याच पद्धतीने खरंही आहे आणि अंतिम सत्यही आहे. मित्रांनो, हा संदेश इतका ऐकल्याबद्दल धन्यवाद. लक्षात ठेवा, कोणाकडून खूपच जास्त अपेक्षा ठेवण्यापेक्षा तुम्ही स्वतःकडून जास्त अपेक्षा ठेवा, हे तुमच्यासाठी गोष्ट कधी उत्तम आणि सर्वात चांगलीही आहे आणि सर्वश्रेष्ठही आहे. तुमचं शांत राहणंच तुमचं शत्रूंसाठी सर्वात मोठा आवाज असतो, हे नक्कीच जे त्याचा कानात नेहमी वाजत असतो. प्रेमळ भक्ता, प्रत्येक क्षण जग, कारण कोणता क्षण तुझ्यासाठी आखरी असेल हे मात्र आम्हाला माहिती आहे, पण तुला माहिती नाही. म्हणून प्रत्येक क्षणी तू आनंदी राहा, हे तुझ्यासाठी चांगली गोष्ट आहे. जीवन हे खूप छोटे असते, नक्कीच ते छोटे आहे म्हणून नक्कीच त्या लोकांना सोबत जग जे तुझी कद्दर करतात, हे तुझ्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. माणसाने एखाद्याचं चांगलं नाही केलं तरी चालेल, पण त्याच्याविषयी कधीच वाईट बोलू नये, एवढं मात्र लक्षात ठेवा. कारण तुम्ही जसे सध्या या युगात करता तेच तुमच्याकडे नेहमी परत येत असते, हे मात्र खरे. सुख एक कणभर गोष्टींमध्ये लपलेलं असतं, फक्त ते मनभर जगता आलं पाहिजे. मुक्तीसारखी तीव्रता नाही, आनंदासारखा आनंद नाही, लोभासारखा आजार नाही व नक्कीच उदारतेसारखा धर्म नाही, ही गोष्ट देखील तितकीच खरे. मित्रांनो, प्रत्येकाला एखाद्या व्यक्तीला किती आयुष्य मिळेल, मृत्यू त्याचा कधी येईल हा पूर्वनिर्धारित भाग आहे. तरीही व्यक्तींसाठी जिवंत राहणे हे कर्मासाठी महत्त्वाचे आणि पूर्णपणे चांगलीही नक्कीच आहे. मनुष्याला प्रथम मानव असल्याशिवाय त्याला कोणताही धर्म नसतो. अनुकूलपणे वागणे हा प्रत्येकाचा धर्म आहे, त्यामुळे प्रत्येकाने सहानुभूतीने वागले पाहिजे, ही गोष्ट खरी आहे. नक्कीच मित्रांनो, प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे, संकट टाळणं माणसाच्या हाती नसतं, पण संकटांचा सामना करणं प्रत्येकाच्या हाती भगवंतांनी दिलेला आहे. लाईफ जगायचीच असेल तर पाण्यासारखी जगा, कुणाशी मिळा मिसळा, एकरूप व्हा, पण स्वतःचं महत्त्व तुम्ही कधी कमी होऊ देऊ नका. हे तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट नक्कीच आहे. खरे यश मिळण्याचा मुख्य सर्वात नक्कीच आदर मार्ग म्हणजे इतरांना यशस्वी होताना पाहण्याची क्षमता तुमच्यामध्ये असली पाहिजे. प्रत्येकाला आयुष्यात बदलायला वेळ नक्कीच भगवंत देतो, पण आयुष्य बदलायला वेळ नक्कीच मिळत नाही, हे नक्कीच खरे. मित्रांनो, मनातलं बोलायचंच असेल तर वेळ, मूड आणि शब्दांची गरज कधीच नसते. त्यासाठी बोलायला तुमचं चांगलं मन नक्कीच असलं पाहिजे. हे मात्र अंतिम सत्य आणि खरं सत्य नक्कीच आहे. आयुष्यातील कुठली भेट शेवटची ठरेल सांगता येणार नाही. म्हणून घेतला जाणारा प्रत्येक निरोप असा घ्यावा की त्याने फक्त चेहऱ्यावर हसू उमटेल, हे देखील खरे. नक्कीच लक्षात ठेव, आयुष्यात अपयशी झालेल्या बहुतांश लोकांनी त्यावेळी जर माघार घेतली असते तर ज्यावेळी ते यशाच्या नक्कीच अगदी जवळ असतात. म्हणजे लक्षात ठेव, जे व्यक्ती यशस्वी झालेली आहेत त्या व्यक्तींनी जर त्यांच्या बहुतांश काळात, दुःखाच्या काळात त्यांचे धैर्य सोडून दिले असते तर आज नक्कीच त्यांचे नाव एवढे मोठे नसले नसते. म्हणून लक्षात ठेवा, अंधारामधूनच सकाळ निघत असते, नक्कीच अंधारापुढे सकाळ असते. या गोष्टीचे तुम्ही भान प्रत्येकाने ठेवले पाहिजे. तुमची सर्व स्वप्न सत्यात उतरतील, फक्त तुमच्यात ती पूर्ण करण्याची हिंमत नक्कीच हवी, हे देखील खरे. तुमचं प्रत्येक यश हे तुम्ही घेतलेल्या एका छोट्याशा निर्णयाने नक्की सुरू होते बरं. आपल्याला त्याच गोष्टी भगवंत देतो ज्यावर आपण लक्ष केंद्रित करतो. म्हणून तुम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत तुम्ही त्यावर सर्वात जास्त लक्ष केंद्रित करा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. श्रद्धा असली की सृष्टीतल्या प्रत्येक गोष्टी देव दिसतो. नक्कीच लक्षात घ्या, फक्त तुमची श्रद्धा असली पाहिजे. जर तुमची श्रद्धा योग्य असेल तर नक्कीच या सृष्टीतल्या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला भगवंत दिसतो आणि भगवंत अनुभवायला मिळतो, हे नक्कीच खरे. या पूर्ण जीवनात एक गोष्ट खूप महत्त्वाची असते, जोपर्यंत आपण चालणं थांबवणार नाही तोपर्यंत आपण किती हळू वेगाने चालत आहो याने काही फरक पडणार नाही. बस तुम्ही चालत राहा, यश तुम्हाला नक्कीच भगवंत देतील, हे देखील खरे. अपयश मिळाल्यानंतर कोणाला काय वाटतं हे कधी महत्त्वाचं नसतं. उठ, पुन्हा तयारी कर आणि कधी हार मानू नको, हे तुझ्यासाठी सर्वात उत्तम गोष्ट आहे. प्रेमळ भक्ता, नक्कीच तुला लक्षात ठेवायचं आहे, शब्द दिल्याने आशा निर्माण होते आणि दिलेला शब्द पाळण्याने मात्र विश्वास. नक्कीच लक्षात ठेव, संयम आणि माफ करण्याची ताकद प्रत्येकांमध्ये असली की तो यशस्वी होतोच, हे खरे नक्कीच सत्य आहे. आजचा संदेश इतका ऐकल्याबद्दल धन्यवाद. पुढेही काही वेळ देऊन हा संदेश तुम्ही नक्कीच ऐका. तुम्ही तुमच्या कामाची जबाबदारी घेण्यास जेवढे तयार असतात तेवढेच विश्वासू देखील पूर्णपणे तुम्ही होत जातात, हे मात्र नक्कीच सत्यही आहे आणि खरेही आहे. झालेल्या गोष्टीचा विचार न करता, भविष्याचे स्वप्न न पाहता वर्तमानावर लक्ष केंद्रित करा. कारण जर तुमचा वर्तमान चांगला असेल तर येणारा भविष्य देखील तुमचा उत्तम असेल.
ही गोष्ट नक्कीच खरी आहे. मित्रांनो, मन किती मोठं आहे हे महत्त्वाचं नाही, मनात किती आपलेपणा किती आहे हे नक्कीच महत्त्वाचं आहे आणि सर्वश्रेष्ठही आहे. ही नक्कीच गोष्ट खरी आहे. स्वार्थ असावा तो घरातील लोकांमध्ये मात्र नसावा. एक वेळ गोड बोलू नका, पण घरातल्या घरात स्वार्थीपणा करू नका. हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. नाते सांभाळताना कधी कधी इतके झुकले जाते की खूप जण आपल्यालाच अधिक नक्की झुकवायचा प्रयत्न करतात. कारण नक्कीच कुटुंबातील एक स्वार्थी व्यक्ती संपूर्ण घर पोखरू शकते, हे देखील खरे. या स्वार्थी दुनियेत कोणी कोणाचं नसतं. न परखलेलं नातं एकदा धोका देऊ शकतं व स्वार्थी असण्यापेक्षा कधी एकटे असणे चांगले असते, हे नक्कीच खरेही आहे आणि पूर्णपणे शक्यही आहे. नक्कीच लक्षात ठेव, आजची मेहनत उद्याचे यश आणेल, म्हणून कधी हार मानू नको प्रेमळ भक्ता. सकारात्मक विचार आणि सतत कठोर परिश्रम हेच यशाचे मूल मंत्र असते. ही गोष्ट प्रत्येकाला लक्षात ठेवायची असते. प्रेमळ भक्ता, नक्कीच ध्येयासाठी आतोआत प्रयत्न कर. जगाने तुला वेडे जरी म्हटले तरी देखील चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेली लोकं मात्र तो इतिहास वाचत असतात. या गोष्टी तुला लक्षात ठेवायचं आहे. कोणीच कोणाचं नसतं हे नक्कीच खरे. फक्त एक भास आहे. आपल्या साथीला शेवटपर्यंत फक्त आणि फक्त आपला श्वास आहे. ही गोष्ट देखील तितकीच खरे. मानवी जीवनातील समाधान ही त्याची सर्वात मोठी संपत्ती असते. यशाचे मूल्यमान नक्कीच मूल्यमापन नेहमी इतरांद्वारे केले जाते, तर समाधान हे स्वतःच्या मनातून आणि मेंदूने अनुभवले जाते. प्रेमळ भक्ता, दयाळूपणाची भावना माणसाला कार्यक्षम बनवेल. दयाळूपणाची भावना ही तुला वाईट करण्यापासून थांबवेल. असे लोक पापात सहभागी होत नाही, त्यांच्या मनात दोषाची भावना निर्माण होत नाही, हे देखील खरे. तुझी सर्वात मोठी चूक, तू त्या व्यक्तीला सर्वात जास्त महत्त्व देतो जी व्यक्ती तुला तिच्या आयुष्यात ऑप्शन म्हणून वापरत असते. म्हणून लक्षात घ्या, प्रत्येक ठिकाणी ऑप्शन म्हणून वापरलं जात असाल तर हे तुमच्यासाठी नक्कीच कठीण आहे. हे जे आपले असतात ते पाठीमागे नक्कीच वार घातक करतात. खरे पाहायला गेले तर हे कोणाचेच नसतात, फक्त आपले असण्याचे नाटक करतात व गरजेपेक्षा जास्त चांगले असणे देखील नक्कीच घातक आहे, हे देखील खरे. मित्रांनो, प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे, व्यक्ती जेवढेच कष्ट करेल त्याला तेवढं अडचणी येतील आणि जेवढं संघर्ष करेल त्याला तेवढ्या अडचणी देखील नक्कीच येतील. कारण नक्कीच जीवनामध्ये यश गाठायचं असेल तर सर्वात आधी तुम्हाला अनेको अडचणींचा सामना देखील करावा लागेल, हे नक्कीच खरे. पूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद.